कळमनुरीचे आमदार बांगर यांचे सगळे अवैध धंदे चालू आहेत, यांचे गुंडगिरीचं राज चालू आहे, पण त्याच्याही वरचा गुंडा आमच्याजवळ येत आहे. पण ते सत्यासाठी लढणारा माणूस आहे, सर्वसामान्यासाठी लढणारा माणूस आहे. त्यामुळे आम्ही जसंच तसं उत्तर देऊ त्यांना. तर अजून काय मी वेगळं अजून सांगायला पाहिजे का की आमदार बीजेपीचा आमदार, सेकंड टर्मचा आमदार आणि ते तक्रारी करतायत, त्यांचं मुख्यमंत्री ऐकत नाहीत. मुख्यमंत्री गृहमंत्री तेच आहेत आणि ते ऐकत नाहीत आणि त्यांच्यावर जर ॲक्शन होत नसेल तर कोण कोणाला पाठीशी घालतंय आपल्याला कळायला पाहिजे.
आमची लढत ही भारतीय जनता पार्टीशी आहे आणि शिंदे गट हे आमच्या जवळपासही नाही, हे तिसऱ्या ते चौथ्या नंबरला फेकल्या जाईल.
आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं, शक्ती प्रदर्शन विरोधकांना काही इशारा दिला का?
नाही, हे शक्ती प्रदर्शन नव्हतं, हे सर्वसामान्य माणसांचा आवाज आहे. सर्वसामान्य माणसं जे दहशतीला या हिंगोली शहरासह पूर्ण जिल्ह्यामध्ये अवैध धंदे खूप मोठे बोकाळलेले आहेत आणि याला विरोध आणि याला कंटाळून हे लोक रस्त्यावर उतरलेले आणि या लोकांनी आम्हाला समर्थन दिलेलं आहे. आम्ही शक्ती प्रदर्शन केलं नाही, ही लोक आमच्या सोबत आलेली आहेत. दोन आमदार खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे निवडणूक आले की एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि निवडणूक संपली की हे जिकडे तिकडे आपल्या आपल्या वाटेला लागतात. परंतु हे भांडले काय आणि एकत्र लढले काय, आमच्या महाविकास आघाडीवर कुठलाही परिणाम होणार नाही. 3 तारखेला गुलाल आमचाच आहे.